श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर ऊन आहे बाहेर. तुम्ही बाहेर फिरत असाल तर स्वतःची काळजी घ्या. शक्यतो बाहेर पडताना सफेदच कपडे घाला. हॅलो, हाय साई भाऊ, हाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर.
कॉमेंट चांगले करा म्हणा.
हां,
कॉमेंट चांगले करा.
कॉमेंट्स चांगले चांगल्या करा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
तुषार भाऊ काय शिवतेस?
हां,
तुषार भाऊ म्हणतात काय शिवतेस?
काहीच नाही, ड्रेसला शिलाई करते. कस्टमरच्या ड्रेसवर शिलाई करताय. श्री स्वामी समर्थ तुषार भाऊ.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाहेर भरपूर ऊन आहे, उन्हात सर्वांची काळजी घ्या. नवीन असेल तर नक्की चॅनलवर जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमच्या Ashwini Somoshi या चॅनलवर.
तुमच्या आई बाबा काय काम करतात?
मी लेडीज टेलर आहे आणि सध्या ड्रेस शिलाई करते. लेडीज ड्रेस असताना ते शिलाई करते. कुठून आहात आपण? मी कर्नाटकहून बोलत आहे. बाहेर ऊन असतं भरपूर, त्यासाठी काळजी घ्या. बाहेर पडताना व्हाईट कपडे घालत जा, म्हणजे व्हाईट कपड्यांनी ऊन जास्त लागत नाही. आम्ही काल बाहेर गेलो होतो, पण काल जरा आभाळ होतं, जास्त असं ऊन नव्हतं. नंतर दुपारच्या नंतर भरपूर ऊन झालं. आता सुद्धा भरपूर ऊन आहे आणि गावी सुद्धा भरपूर ऊन असतं. तेव्हा प्रत्येक जण प्रत्येकाची काळजी घ्या व्यवस्थित. हाय राजू भाऊ, राजू भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
तुमच्या आई बाबा जेवण झालं?
नाही, जेवण नाही झालं, जेवण करतो. हो का, चालते चालते, बाय. जेवण करा. राजू भाऊ जेवण करा. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
असेल तर लाईक करा, शेअर करा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला सांगत आहे, काल मी जरा फिरायला गेलते. मी जास्त बाहेर नाही जात. मी म्हणजे घरातच लेडीज टेलर आहे. मी ब्लाऊज वगैरे शिवते घरात. काल आम्ही जरा शॉपिंगला गेलतो. दिवसभर जास्त हे नाही वाटलं, सकाळच्या वेळेस आभाळ होतं, पण दुपारी घरी आल्याच्या येत होतो त्यावेळेस भरपूर असं ऊन होतं. प्रत्येकाला सांगते मी, म्हणजे हेच सांगते की ऊन भरपूर आहे, प्रत्येकाने प्रत्येकाची काळजी काळजी घ्या. बाहेर निघताना व्हाईट कपडे घाला, व्हाईट कपड्याने ऊन जास्त लागत नाही. तोंडाला स्कार्फ वगैरे बांधा. शेतात काम करतात त्यांनी सुद्धा स्वतःची काळजी घ्या. भरपूर ऊन आहे. उन्हाने काय होतं आपण म्हणतो, पण घाम जो येतो, घाम सुद्धा निघतो, त्यांनी सुद्धा विकनेसपणा येतो.
विकनेसपणा यायची येतोच म्हणजे घामाने. आपलं शरीरातलं पाणीच असतं, तेच पाणी म्हणजे घामावाटे बाहेर येतं. तर प्रत्येकाने प्रत्येकाची काळजी घेतली पाहिजे. उन्हात बाहेर निघताना सुद्धा व्हाईट कपड्याने काय होतं, जास्त ऊन लागत नाही व्हाईट कपडे घातल्याने. असे काळे गर्द कपडे घातल्यावर जास्त ऊन लागतं. तेव्हा असे व्हाईट कपडे शक्यतो घालावा उन्हात निघताना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जरी घरात जरी असलं तरी लिंबू ज्यूस वगैरे भरपूर प्रमाणात घ्यायचं. काय होतं आपलं म्हणजे तहान खूप लागते आणि पाणी भरपूर पितो आपण उन्हाळ्यात, पण पाणी आणि जेवण कमी जातं, त्याने सुद्धा विकनेसपणा येतो. घाम तर पूर्ण शरीरातून बाहेर जातो, म्हणजे घाम आल्यानंतर पाणी भरपूर हे होतं. त्यावेळेस लिंबू ज्यूस, फळं वगैरे जास्त खायचे. पाण्याचे फळं म्हणजे कलिंगड झालं, ऑरेंज झालं, असे फळं घ्यायचे जास्त. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. झाले का दुपारचे जेवण सर्वांचे? काहींचा जेवणाचा टाइम झाला असेल, काही लेट जेवतात, 2 वाजता जेवतात. जेवण झाले का सर्वांचे? प्रत्येकाने प्रत्येकाची काळजी घेतली पाहिजे. कुठून बघताय व्हिडिओ, कुठून बघताय कॉमेंट्समध्ये सांगा. मी कर्नाटकहून बोलत आहे. कर्नाटकला सुद्धा भरपूर ऊन आहे, गावी सुद्धा असेलच ऊन. उन्हात खेळू नका ग. कर्नाटकला सुद्धा भरपूर ऊन आहे. कुठून बघताय तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगा.
नाही.
स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. मुलांना आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात, तर भरपूर असं ऊन आहे, मुलं बाहेर उन्हात खेळतात, पाणी पितात.
याची
आहे की इथं.
ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
सविता सविता तयार आहे.
नमस्कार सविता ताई. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
तुम्ही एप्रिल 7
श्री स्वामी समर्थ.
मला
ताई, जेवण झालं का?
काय?
यांचं लेट होतं ना.
ताई, जेवण झालं का?
आमचं लेट आहे हिला.
सविता ताई. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पप्पाच्या घरी जाऊन
ताई, मुंबईला भरपूर ऊन असेल ना? नाही ताई, 2 वाजता. हो का? 2 वाजता जेवता का? आमचं पण नाही झालं, आम्हाला पण जेवायचं आहे.
डॅडू, आता कसं पप्पाच्याच घरी जायचं आहे.
ताई, मुंबईला भरपूर गरम होत असेल ना आता?
आजीला घेऊन जायचंय ना.
हो का?
आजीला आवडत.
आजी आम्हाला.
नाही नाही, जेवायचं आहे आम्हाला पण. आम्हाला पण जेवायचंय, जेवण नाही झालं.
मी आईच्या बाबाला
हो, खूप. हो हो, खूप ऊन आहे. शक्यतो आम्ही काल काही म्हणजे बाहेर गेलो होतो जरा.
तुमच्या आजी बाबी.
काल दिवस आम्ही म्हणजे सकाळी 9 वाजताच निघालो होतो. पण जास्त आभाळ होतो त्यावेळेस काहीच वाटलं नाही. पण घरी येताना भरपूर असं ऊन होतं. तेव्हा म्हटलं असं इतकं ऊन होतं ना, खूप असं ऊन होतं. तेव्हा म्हटलं प्रत्येकाची काळजी घ्या. ऊन भरपूर असतं, बाहेर निघताना जरा स्कार्फ वगैरे तोंडाला बांधत जावं. आणि व्हाईट कपडे जास्त करून व्हाईट कपडे घातल्याने काय होतं, ऊन कमी लागतं.
गावाला जायचं आम्हाला.
व्हाईट कपडे बाहेर निघताना व्हाईट कपडे घाला जावा. गरमीचे म्हणजे भरपूर गरम होतं. मस्त ऊन आहे आता. घेत
तुम्हाला
मला आहे. हो का? शाळेत जायचंय का तुम्हाला? चालतंय चालतंय, काळजी घ्या. चालतंय, काळजी घ्या. मुलांना सुट्ट्या नाही लागल्या का ताई तुमच्या? ताई, तुमच्या मुलांना सुट्ट्या नाही लागल्या? सर्वांनी प्रत्येकाची काळजी घ्या. हो, काही जरा हे करावं ना, मला व्यवस्थित दिसत नाही. काम शेतात मला नंतर.
भेटत नाही. हो, जरा कॉमेंट्स हे करा हो, मला दिसत नाही लांबून जवळ.
हम्म. काय? सविताताई म्हणतात ताई ताई शिवत, मला वेळच नाही भेटत मशीनवर बसायला.
हा हा, काय शिवतात ते व्यवस्थित मला. हो का? तुम्ही पण हे करतात का, ब्लाऊज वगैरे शिवतात का? ताई मी काम उरकून म्हणजे बसत राहते आता, पूर्ण काम उरकलं आणि बसते 10
सविताताई म्हणतात 10 तारखेला लागणार आहे.
हो का? 10 तारखेला आमच्या मुलींचे रिझल्ट भेटतील. 8 दिवस झाले सुट्ट्या लागल्या.
कशाला?
8 दिवस झाले सुट्ट्या लागल्या. आणि आता एका म्हणजे बारक्या मुलीचा रिझल्ट लागला, मोठ्या मुलीचा रिझल्ट.
सविताताई म्हणतात हो, घरचे घरचे आपले बस.
हो का? नाही, मी घेत राहते, कस्टमरचे पण घेते. हं, हं. मी कस्टमरचे पण घेते. सकाळचं आता शाळा असल्यामुळे नाही भेटत जास्त टाइम, कारण की मुली बाहेर वगैरे खेळतात ना, मग त्यांच्याकडे जरा लक्ष द्यावं लागतं. पण 9 वाजता जर त्यांचं आवरून दिलं ना, 9 8:30 वाजता जातात मुली शाळेत. मग त्यांना सोडून वगैरे आले ना 9:30 वाजेपर्यंत, मग घरातले कामं उरकते 12 वाजेपर्यंत. काम वगैरे उरकून आपलं स्वतःच आवरून मग घेते ब्लाऊज वगैरे. जास्त नाही, मी पण नाही जास्त करत. मी एखादा दोन ब्लाऊज काढते, शक्यतो एकच ब्लाऊज काढते जास्त. 3 वाजता परत त्यांना आणायला जावं लागतं. 3 वाजता शाळेत परत आणायला जावं लागतं त्यांना. आणि आता सुट्टी आहेत तर आपण म्हणतो सुट्टी आहे मग होईल काम, पण जास्त काम राहतं, त्यांचंच जास्त काम राहतं, मग बसायला जास्त टाइम भेटत नाही, असं होतं. घरी असलं का जास्तच काम राहतात. धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल, असंच सपोर्ट करत राहा.
मी परत करू.
बंद कर, परत चालू कर पाहिजे.
हा, बरं आहे. हो हो, मस्त. धन्यवाद ताई लाईक केल्या.